शहाजीराजेंची कामगिरी. अहमदनगरच्या निजामशाहीत दोन घराणे उत्कर्ष पावलेले होते. वऱ्हाडातील सिंदखेडचे जाधवराव घराणे व दुसरे म्हणजे भोसले घराणे होय. भोसले घराण्याची विश्वसनीय वंशावळी बाबाजी भोसले पंधराशे अठ्ठेचाळीस ते पंधराशे नव्याण्णव यांच्यापासून सांगता येते. या वंशातील पुरुषांना राणा अशी पदवी होती. कालांतराने राणाऐवजी राजा ही पदवी धारण केली. बाबाजी भोसले हे मराठवाड्यातील वेरूळ या गावचे पाटील. पुढे निजामशाहीच्या काळात बाबाजी भोसले यांना पांडे पेडगावची जहागीरदारी मिळाली. ही जहागीरदारी सांभाळणे जिकरीचे होते, कारण ते आदिलशाही व निजामशाहीच्या सरहद्दीवर होते. बाबाजी भोसले चार पाच गावचे मुकादम व दोन गावचे देशमुख होते. त्यामुळे आर्थिक परिस्थिती निश्चितच चांगली होती. बाबाजीचे दोन मुले विठोजी व मालोजी कर्तबगार निघाले. पुन्हा निजामशाहीने दोन्ही भावंडांना दीड दीड हजारांचा सरंजाम देऊन बढती केली. या सरंजामात शिवनेरी किल्ल्यासह जुन्नर परगणा वहिवाटीस आला. इसवी सन पंधराशे एक्क्याण्णव ते पंधराशे पंच्याण्णव या काळात आदिलशाही आणि निजामशाहीत अनेक लढाया झाल्या. यात मालोजीरावांनी पराक्रम गाजवला. त्याबद्दल पुन्हा निजामशाहीने त्यांचा सरंजाम पाच हजारापर्यंत वाढवला. त्यामध्ये सुभ्यासारखा परगणा वहिवाटीत आला. निजामशाहीत त्या काळी मालोजीरावांनी आपला दबदबा निर्माण केला होता. मालोजीराजांना शहाजी आणि शरीफजी अशी दोन मुले झाली. शहाजी पंधराशे चौऱ्याण्णव व शरीफजी पंधराशे सत्त्याण्णव मध्ये वेरूळला जन्मले. त्यांच्या नावाची हकीकत शिवभारतकाराने दिली आहे. तो शहाच्च शारिकस्य सिद्ध नामांकिता उधौ ववृद्धाते श्रिया सार्थ कुमारौ कुलदीपको. शिवभारत. अहमदनगरच्या मस्जिदीत शहाशरीफ पीर म्हणून पीर होते. त्या पीराजवळ नवस केला की पुत्र झाल्यावर तुमची नावे ठेवीन. एका अवलिया सिद्ध पुरुषाच्या शहाशरीफ नावावरून ही नावे ठेवली गेली. स्वराज्य स्थापनेचा प्रारंभ करणारे शहाजीराजे. मालोजीराजे यांचे निधन सोळाशे सहा मध्ये झाले. त्यावेळेस शहाजीराजे पाच वर्षाचे होते. माता उमाबाईने मोठ्या दक्षतेने दोन्ही मुलांचे संगोपन केले. मालोजींचे बंधू विठोजीनेही दोन्ही पुतण्यांचा योग्य सांभाळ करत दौलतीचाही सांभाळ केला. सन सोळाशे ऑगस्ट एकोणीसला मोगलांनी अहमदनगरला वेढा देऊन राजधानी शहर जिंकून घेतलेले होते. राजधानीचे ठिकाण हातून गेले तरीही मलिक अंबरने दुसरा निजामशहा परांडा किल्ल्यावरून निजामशाहीचा कारभार चालवला. इसवी सन सोळाशे दहा मध्ये मलिक अंबरने खडकी, हल्लीचे औरंगाबाद, या ठिकाणी राजधानी स्थापन केली. शहाजीराजेंकडे जहागिरीचा कारभार दिला. सोळाशे सोळा मध्ये मोगलांनी खडकी शहराची लूट केली व मलिक अंबरला शरण येण्यास भाग पाडले. मराठ्यांचा उदय झाला तोच मलिक अंबरच्या काळात. मोगलांशी लढा द्यायचा असेल तर गनिमी काव्याने मराठ्यांचे साहाय्य घेऊन शक्य आहे याची जाणीव झाल्यावर सोळाशे अठरा ते सोळाशे सव्वीस या काळात जाधव, काटे, शहाजी भोसले इत्यादी मराठा सरदारांचे सोबतीने मोगलांशी लढा सुरू केला व याच काळात अनेक मातब्बर मराठा सरदार उदयास आले. शहाजीराजे व त्या काळातील मातब्बर सरदार लखुजी जाधवराव यांची कन्या जिजाबाई यांच्याशी सोळाशे अकराला विवाह झाला. शरीफजी राजे यांचा विवाह विश्वासराव या निजामशाहीचे विश्वासू सरदार कन्येशी दुर्गाबाई यांच्याशी झाला. खंडागळे हत्ती प्रकरण. निजामशाहीचा दरबार देवगिरी येथे भरला असता जाधव, भोसले व इतर अनेक मंडळी एकत्र आलेली होती. यावेळी खंडागळे या सरदाराचा हत्ती बेभान होऊन सैनिकांना तुडवू लागला. त्यावेळीस दत्ताजी जाधवांनी तो हत्ती शस्त्रप्रहारांनी ठार केला. परंतु त्याच वेळेस विठोजीचे पुत्र संभाजी व खेळोजी हे खंडागळ्याच्या मदतीला पावले. त्यावेळेस दत्तोजीने मदतीस आलेल्या संभाजीवर हल्ला केला. त्या झटापटीत संभाजीकडून दत्तोजी मारला गेला. ही बातमी पुढे निघून गेलेल्या जाधवरावांना समजल्यावर ते संभाजीस मारण्यास परत आले व त्यांनी घनघोर अशा घुमश्चक्रीत संभाजीस ठार केले. आपल्या भावाच्या बचावासाठी आलेल्या शहाजीराजांच्या दंडावर सुद्धा प्राणघातक हल्ला केला. त्यात शहाजीराजे कसे तरी वाचले व बेशुद्ध झाले. या सगळ्या गोंधळात निजामशाहीला भांडणाची बातमी समजताच हस्तक्षेप करून भांडण मिटवले. ह्या भांडणात निजामशाहीने भोसल्यांची बाजू घेतली असा समज करत जाधवराव निजामशाही सोडून मुघलास जाऊन मिळाले. परंतु निजामशाहीत याचा फायदा शहाजीराजांना झाला. आता निजामशाहीत त्यांचा दबदबा आणखीनच वाढला. सोळाशे चोवीस ला झालेल्या भातवडीच्या लढाईमध्ये शहाजीराजांनी मोठा पराक्रम करून मोगल सेनापतीस हरवले. या लढाईत शरीफराजे भोसले ठार झाले. या लढाईत शहाजीराजांनी गनिमी काव्याचा वापर केलेला दिसून येतो. शहाजीराजांचा पराक्रम पाहून आदिलशहाने त्यांना दुय्यम सेनापती पद देण्याचे कबूल केले. या लढाईनंतर मलिक अंबर व शहाजीराजे यांच्यात वितुष्ट वाढलेले होते. म्हणून शहाजीराजे निजामशाही सोडून आदिलशाहीत सरलष्कर पदावर रुजू झाले. आदिलशहाकडून त्यास पुणे सुपे परगण्याची जहागिरी बहाल करण्यात आली. आता शहाजीराजे आदिलशाहीच्या वतीने निजामशाही फौजांशी लढू लागले. त्यात पराक्रमाची शर्थ करत मलिक अंबरचा एकदा पराभव केला. शहाजीराजे आदिलशाहीत आले तेव्हा इब्राहिम आदिलशहा गादीवर होता. त्याने शहाजीराजांच्या शौर्याचे कौतुक करून योग्य आदर सत्कारही केला होता. परंतु सोळाशे सत्तावीसला त्याच्या मृत्यूनंतर मोहम्मद शहा हा सुलतान गादीवर बसला. मात्र शहाजीराजे आणि मोहम्मद शहा यांच्यात वितुष्ट निर्माण झाले. तिकडे निजामशाहीत इसवी सन सोळाशे सव्वीसला मलिक अंबरचा मृत्यू झाला आणि याच सुमारास मोगल बादशाह शहाजहान निजामशाहीवर स्वारी करणार अशा वार्ता पसरल्या. मुर्तजा निजामशहाच्या आईने आता शहाजीराजांनी परत निजामशाहीकडे यावे म्हणून राजकारण सुरू केले. याच दरम्यान मोगलांची चाकरी सोडून लखुजी जाधव निजामशाहीच्या चाकरीला आले. मार्च सोळाशे अठ्ठावीस शहाजीराजे मोगल दरबारात मलिक अंबरनंतर निजामशाहीचा कारभार त्याचा मुलगा फतेखान याच्याकडे गेला. परंतु फतेखान हा वडिलांपेक्षा विरुद्ध स्वभावाचा होता. तो कर्तबगार तर नव्हताच, परंतु स्वार्थी व कपटी स्वभावाचा होता. मुर्तजा निजामसुद्धा धरसोड वृत्तीचा असल्यामुळे निजामशाही दरबारात कटकारस्थानांचा पूर आला. परिणामी खुद्द निजामशहाने फतेखानाला कैदेत टाकले आणि लखोजी जाधवांना दरबारात बोलवून त्यांचा खून केला. जुलै सोळाशे एकोणतीस या सर्वांचा प्रचंड धक्का शहाजीराजांना बसला. तिकडे आदिलशाही व मोगलांनी पुणे कसब्यावर हल्ला चढवला. आदिलशाही मुरार जगदेवाने वरणदुल्ला खानाने पुणे कसबा बेचिराग करून टाकले. या सर्व घटनांचा अंदाज घेत शहाजीराजांनी मोगल सरदार अजमखानमार्फत मोगलांची पाच हजारांची मनसबदारी स्वीकारली. ऑक्टोबर सोळाशे तीस याच दरम्यान एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. निजामशाहीचे संरक्षण शहाजीराजे मोगलांकडे गेल्यानंतर मुर्तजा निजामने फतेखानची सुटका केली व त्याला वजीर केले. परंतु फतेखानने मोगलांसोबत संधान साधत फितुरीने मुर्तजा निजामाचाच खून केला. फतेखानने त्याच्या वंशातील हुसेनला गादीवर बसवले. मोगलांनीही फतेखानवर विशेष मर्जी ठेवत शहाजीराजांची मनसब परस्पर त्याला देऊन टाकली.
या सर्व राजकीय उलथापालथीचा शहाजीराजांवर मोठा परिणाम झाला. या सर्व घडामोडीत निजामशाही मोगलांच्या घशात जाणार हे चित्र स्पष्ट दिसत होते. अशा वेळी निजामशाही वाचवण्याचा निर्णय शहाजीराजांनी घेतला. आदिलशाही दरबारातील मुरार जगदेव व खवासखानचे सहकार्य घेत कोकणातून निजामशाहीच्या वंशातील एक मुलगा शोधून काढून त्यास जुन्नरजवळच पेमागिरी किल्ल्यावर निजामशहा म्हणून घोषित केले. यातूनच शहाजीराजांचे मोगलांशी उघड उघड शत्रुत्व सुरू झाले. फत्तेखानाच्या फितुरीने हुसेन निजामशहा दौलताबाद किल्ल्यात मोगलांच्या हाती सापडला. मोगल शहाजहानने दोन लाखांची नेमणूक देऊन फत्तेखानाचा गौरव केला, परंतु इकडे शहाजीराजांनी स्थापन केलेला निजामशहा पेमगिरीवर सुरक्षित होता. शहाजीराजांनी सतत तीन वर्षे मोगलांशी झुंज देत बागलाण पासून नीरा नदी व किनारपट्टीपासून अहमदनगर प्रदेशापर्यंतच्या प्रदेशावर वर्चस्व निर्माण केले. शहाजीराजांच्या या कर्तृत्वाचा डंका झाल्यावर खुद्द मोगल बादशहा शहाजहान दक्षिणेत आला. फेब्रुवारी सोळाशे छत्तीस मध्ये शहाजहानच्या दडपणाखाली आदिलशहाने तह करून मोगलांना सहकार्य करण्याचे ठरवले. सतत पाच सहा महिने झुंज दिल्यानंतर शहाजीराजे निजामशहासह ऑक्टोबर सोळाशे छत्तीसला मोगलांना शरण आले. परंतु या सर्व राजकारणात व युद्धात शहाजीराजांचे नेतृत्व, युद्धकौशल्य याची ख्याती पसरली. शहाजीराजांनी मोगलांकडे न जाता रणदुल्ला खानामार्फत आदिलशहाच्या चाकरीला गेले. आदिलशहाने बारा हजारांची मनसबदारी व पुणे सुपे जहागिरी कायम राखली. शहाजीराजांसारखा शूर, अपार कर्तृत्वाचा धनी मोगल आदिलशाही सीमेवर ठेवण्याचा धोका पत्करण्यापेक्षा आदिलशहाने कर्नाटकाच्या कामगिरीवर पाठवण्याचे ठरवले. लवकरच भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.